कोल्हापूरमध्ये अ, प्रवेश केल्यानंतर करवीर नगरीत स्वागताचा बोर्ड दिसला पाहिजे, त्यासाठी सन्माननीय राजेश शिवतारे साहेब यांनी आता तीन कोटी रुपये जाहीर केले आहे. त्याच्या अनुषंगानं या ठिकाणी कशा प्रकारे कमान करता येईल, त्याच्या अनुषंगानं स्पर्धा घेणे असेल किंवा चांगल्या या ठिकाणी काम केलेले आर्किटेक्ट नेमणे असेल, त्यांच्याकडून पाहणी करून त्यांना प्रस्ताव सादर करण्याची प्रक्रिया सुद्धा सायमल्टेनियसली आमच्याकडून आठ दहा दिवसामध्ये केली जाणार आहे, जेणेकरून लवकरात लवकर या ठिकाणी पूर्ववत आणि नवीन अ, टेक्नॉलॉजीचा वापर करून या ठिकाणी नवीन भव्य कमान होईल, या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न चालू आहेत. मागील दोन चार दिवसापासून अ, कोल्हापुराच्या प्रवेशद्वारावर तावडे हॉटेलजवळ जी कमान आहे, स्वागत कमान आहे, तर त्या अ, त्याची डागडुजी करण्यासंदर्भात किंवा ती धोकादायक आहे अशा स्वरूपाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याच्या अनुषंगानं माननीय प्रशासक मॅडमनी आम्ही सुद्धा एक दोन दिवसापूर्वी इथं व्हिजिट केली होती. आज सन्माननीय आमदार राजेश शिवतारे साहेब यांनी सुद्धा त्या ठिकाणी व्हिजिट केले आहे आणि स्ट्रक्चरल ऑडिटर इंजिनियरची टीम आहे, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलेलं आहे. आणि सद्यस्थितीमध्ये अ, ज्या ज्या ठिकाणी अ, काही भाग लोंबकळतो, जो अत्यंत धोकादायक आहे, तो तातडीनं आम्ही आज दुपारी काढून घेतोय आणि पुढच्या दोन तीन दिवसामध्ये संपूर्ण स्ट्रक्चर काढून घेण्यासंदर्भात आम्ही आमचं नियोजन पूर्ण झालेलं आहे. त्या अनुषंगानं तिथल्या ट्रॅफिक डायव्हर्ट करून दोन तीन दिवसामध्ये कमान डेमॉलिश करण्यासंदर्भात कारवाई महानगरपालिकेमार्फत केली जाणार आहे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.